हॉटेल लेमन ग्रास एक्सपिरियन्स अ स्टार क्लास लक्झरी बाय शिव हॉस्पिटॅलिटी आमच्याकडे नॉनवेज फ्युजन सिझलर चायनीज नॉनवेज सिझलर तंदुरी नॉनवेज सिझलर सीझलर चायनीज व्हेजिटेबल सिझलर तंदुरी वेजिटेबल सिझलर कॉन्टिनेंटल व्हेजिटेबल सिझलर मिळेल सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग रिलायन्स पेट्रोल पंपा शेसारी कुडाळ संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य ज्या त्र्याण्णव बॉम्ब्लास्ट मुळे पूर्ण मुंबई नाही तर पूर्ण देश हादरला दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला सातशे पेक्षा जास्त लोक जखमी झाले मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेनाभवनच्या बाहेर पण बॉम्ब्लास्ट केला गेला सेनाभवन उडवण्याचा कट राचला गेला त्या बॉम्बलास्टच्या मुख्य आरोपी दाऊद चा जवळचा साथीदार सलीम कुत्ता हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर आज जेलमध्ये आहे तो पेरोलवर बाहेर येतो पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उभाटा सेनेचे उद्धव ठाकरेच्या उबाटा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहेत हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर वडगुजर आहे त्याचबरोबर त्या, त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत गाणी गायली गा, गेली डान्स पार्टी गेली दारूची पार्टी हा केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा चवळचा साथीदार त्याच्याबरोबर उबाटा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पार्ट्या करत असेल प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पार्ट्याच करू शकत नाही पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पाठी करतो तर या सुधाकर वडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय कोण त्याचा गॉडफादर आहे या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले या सगळ्या सगळ्याची चौकशी व्हावी असा आम्ही सभागृहामध्ये मागणी केली आदरणीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण या विचारची काय गांभीर्य आहे कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला आमच्या आशिष शेलारजीनी पण ह्या विषय अतिशय गंभीर गंभी आहे आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये उबाटा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्र हा विषय नाही मध्ये हे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजरला अटक करून पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी काय नेमका त्याचा आणि या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला त्याचे काय संबंध आहेत पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला रचला जातोय का आणि ह्या लोकांना कोणाचा वरदस्त आहे कोणाचा आशीर्वाद आहे म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर वडगुजारला लवकरात लवकर तुम्ही अटक करा त्याची चौकशी करा जेणेकरून सत्य बाहेर येईल कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे कोण कौन, कोणाचा त्याला आशीर्वाद आहे त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये या विषयाची एसआयटी चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल चौकशी करून या पद्धतीच्या दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी त्र्याण्णवचा बॉम्बलाज घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील गात असतील मे हू डॉन नाव गाणं गात असतील तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या अनुस आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे माझ्या माहिती अनुसार माझ्याकडे पण तीच माहिती आहे म्हणून मी बोलतो की ह्याला कोणाचा राजकीय वर्दस्ता आहे त्या संबंधित लोकांची पण चौकशी झाली पाहिजे ना अगर हा संजय राऊतचा चेला आहे तर मग संजय राऊतच्या आशीर्वादीने हा त्या पार्टीमध्ये गेला होता का संजय राजाराम राऊत आणि या सलीम कुत्तामध्ये काही संवाद झाला होता का या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे कारण का दाऊदचं असतं का आणि पेरोलवर असताना तुम्ही त्याच्यावर पार्ट्या करता उद्धव ठाकरे आता चौकशीमध्ये बाहेर येईल तुम्ही जो फोटो पार्टी फोटोग्राफ पाहायला मिळतात या प्रकरणाची खबर नव्हती काय सगळ्या चौकशीतून बाहेर येईल ना बाबा थोडं जरा थांबा आम्ही तुम्ही लोकांना ट्रेलर देण्याचं काम केलेलं आहे आता एसआयटी होईल एसआयटी मध्ये सगळी सखोल चौकशी होईल आमचा मुद्दा आहे की हा सलीम सलीम कुत्ता तर नालायक आहेच कारण त्याच्या नावामध्येच कुत्ता आहे <laughs> पण मुद्दा माझा असा आहे हे जे काय राजकीय पदाधिकारी आहेत प्रमुख लोक आहेत ह्याचा जो गॉडफादर आहे याचे जे पक्षप्रमुख आहेत ते पण अशा पद्धतीच्या लोकांवर पार्टी करण्याची परवानगी हे लोकांना देतात का अशा पद्धतीच्या पार्ट्यांमध्ये पार्टी त्यांच्याबरोबर पण मातोश्रीमध्ये होते का ह्याची पण चौकशी झाली पाहिजे एक लक्षात घ्या गृहमंत्री साहेबांनी आता एसआयटीची चौकशी केली जाहीर केलेली आहे सगळं दूध का दूध पाणी का पाणी होईल फक्त एक मुद्दा मला प्रकाशाने सांगायचं आहे की लवकरात लवकर या सुधाकर बडगुजरला तातडीने अटक करावं कारण की तो जेवढे दिवस बाहेर आहेत तेवढे पुरावे नष्ट करू शकतो विटनेसवर प्रभाव टाकू शकतो म्हण लवकरात लवकर पोलिसांनी अटक करावी आणि चौकशी करावी ही मागणी केलेली आहे धन्यवाद पार्टी पार्टी है। अभी अभि एसआयटी मी बाराजायला काय काय तो आता विषय दुसरा एपिसोड घ्या ना परत येतो ना अर्धा तासांनी <laughs> तुम्हाला काही झालं तरी पण तुमचा काटा एकीकडे एक आहेत तुम्हाला गंभीर वाटत नाही हा ते का पण ती चौकशी सुरू आहे ना तुम्ही त्या चौकशीची माहिती घ्या काय बोला एसआयटी ना त्याच्या वरच्या स्तराची चौकशी सुरू आहे तुम्ही जरा ती माहिती घ्या आणि माझ्या प्रश्न विचारा कोण पकडण्या एवढा तो विषय सोपा नाही मी कशाला मागणी करू जेव्हा चौकशी सुरू आहे तेव्हा आता केंद्राची चौकशी मोठी आहे की एसआयटीची शाळे विद्यार्थी शाळेमध्ये शिकवलं नाही बाकीचे उत्तर हे देतील ह्या विषयावर फोकस करा हे दहशतवादी आहे ह्याच्यापेक्षा तुम्हाला काय महत्वाचं वाटत असेल तर मला आश्चर्य वाटतंय संस्थांना सलीम कुत्ता विषय माझ्यासाठी महत्वाचा आहे हा अगर सुधाकर वडगुजर बाहेर राहिला तर देशामध्ये परत त्र्याण्णव चा बॉम्ब होऊ शकतो ये आज विधानसभा मे नाईंटी थ्री बॉम्ब का जो प्रमुख आरोपी है दाऊद इब्राहिम उसका उसका करीबी सलीम कुत्ता जो लाइफ जन्म टेप में लाइफ आ, उसको सजा लगी है लाइफ इम्प्रूवमेंट लगी है और जब वो पेरोल पे था पेरोल के खत्म होने के आखिरी दिन पे उसने एक पार्टी की और वो पार्टी में उसके साथ उद्धव ठाकरे के शिवसेना का उबाटा के शिवसेना का नासिक महानगर प्रमुख सुधाकर बड़गुजर बड़ ये उसके साथ उन्होंने पार्टी की जो ये फोटोग्राफ में दिख रहा है उस पार्टी के वीडियो भी मेरे पास है वीडियो में गाने गाए जा रहे हैं नाचा जा रहा है दारू की पार्टी चालू है तो ये सारी की सारे का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने और नासिक के गार्डियन मिनिस्टर हमारे दादा भूसे जी है हमारे आशीष शेलार जी है और हमारे बहुत सारे सदस्यों ने साथ में मिलके की कि इस तरीके से टेररिस्ट लोगों के साथ अगर पॉलिटिकल पार्टीज के ऑफिस प्रमुख लोग अगर पार्टी करने लग गए तो हमारा देश और राज्य सुरक्षित नहीं है और हम सब के मांग के अनुसार हमारे होम मिनिस्टर और हमारे देवेंद्र फडणवीस जी ने डीसीएम साहब ने इस सारे विषय के ऊपर एसआईटी इंक्वायरी जाहिर की है जल्दी इस सब चीज का दूध का दूध पानी का पानी हो जाएगा धन्यवाद तुम्हें जान ना एक एक कॉपी ही आने? माजा का हेता <laughs> ही सगळे देतो तुम्हाला हे कॉप्या एवढं बनवलं करू दहशतवादी मोठा दहशतवादी आहे त्याला कसं काय झालं ना त्याला झाला आता वेगळा आला चलो आता यांच्याकडून उशिरा आला झाला विषय आता हे सेंटर तू थोड्या वेळी विचार हे काय विचार दुसरा विषय आज मुंबईतल्या छप्पन म्हाडा वसाहतींवर राहणाऱ्या लाखो रहिवाशांना दिला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा